दुसऱ्या कुणाच्या वडिलांचं मी काही सांगणार नाही, फक्त माझ्या वडिलांचंच सांगेन. पूर्ण व्हिडिओ ऐका, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक एक गोष्ट सांगताना मी काय थकणार नाही, एक एक गोष्ट सांगताना मी काय थकणार नाही आणि दुसऱ्या कुणाच्या बाबाचं मी काय सांगणार नाही. आठवड्यातून एकदाच यायचा घरी, आठवड्यातून एकदाच यायचा घरी, कामाला होता विट्या शेजारी, सांगली जिल्ह्यातल्या विट्यात. आठवड्यातून एकदाच यायचा घरी, कामाला होता विट्या शेजारी. सुतगिरणीतून यायचा एकदाच घरी, सुतगिरणीतून यायचा एकदाच घरी, दुसऱ्या दिवशी लगेच मागे जायची स्वारी. येताना मात्र भरपूर खाऊ आणायचा, जणू काय सगळा पगार आमच्यावरच उडवायचा. येताना मात्र भरपूर खाऊ आणायचा, जणू काय सगळा पगार आमच्यावरच उडवायचा. येताना मला आणायचा गिफ्ट मस्त, एकटीच होती मुलगी त्याला, त्यामुळं लाड करायचा जास्त. एकटीच होते मुलगी त्याला, त्यामुळं लाड करायचा जास्त. सरसर काही दिवस गेले, सरसर काही दिवस गेले, त्याच्या आयुष्यात मात्र तीन मुलींचे आगमन झाले. माझ्या व्यतिरिक्त तीन मुलींचे आगमन झाले. सरसर काही दिवस गेले, त्याच्या आयुष्यात मात्र तीन मुलींचे आगमन झाले. तिन्ही मुलींवेळी रडला होता मस्त, तिन्ही मुलींवेळी रडला होता मस्त, मुलगा पाहिजे होता वंशाला अशी इच्छा होती जास्त. रडत रडत दिवस गेले आणि आजार लागला त्याला. निदान कळेना काही आणि त्यात पैसा गेला सारा. नंतर कळालं नंतर कळालं संधिवाताने हाडं दुखली सारी. पैसा गेला सारा आणि दरिद्रीची आली बारी. आईने घेतले उसने पासने, डोई झाला डोंगर कर्जाचा. आईने घेतले उसने पासने, डोई झाला डोंगर कर्जाचा. डोंगर फेडायचा कसा विचार झाला पतीपत्नीचा. मग बोलला कामाला जातो विट्याला. आई करायला लागली रोजगार, मी पोरं सांभाळायला, कारण खायला लागतं पोटाला. पोटाला खायला लागतं, पण काय खायचो माहीत नव्हतं कोणाला. चपातीला तेल नसायचं, भाजीला चटणी नसायची, तर कधी तिखट पाणीच खायचो. आणि बाबाला विट्याला डबा जायचा, त्यातून पण हेच द्यायचो. बाबा सांगायचा घरी आल्यावर, बाबा सांगायचा घरी आल्यावर, मित्रांबरोबर जेवत नाही कट्ट्यावर. मी पण खरं सांगते तुम्हाला, जेवायची सुट्टी झाली तर जायची मी फिरायला. मैत्रिणींचं जेवण झालं की मगच यायची जेवायला. वर्गाच्या कोपऱ्यात बसून जेवायचे आणि हळूहळू रडायचे. बघता बघता दिवस गेले, पोरींचे बालपण मोठे झाले. काहींची झाली लग्न, काही शिकतात शाळा. सगळं सांगता येणार नाही, कारण थोडक्यातच सांगायचं म्हटलं तर पानं भरतील पंधरा आणि सोळा.
बाबाची मात्र तीच अवस्था. मुलींच्या जन्मापासून ते मुलींच्या सुखी संसारापर्यंत त्यांनी खाल्ल्या नुसत्या कसता. एवढं लिहिताना मन भरून आलं. पुढचं लिहायचं होतं मला, पण माहीत नाही काय झालं. पुढचं लिहायचं म्हटलं तर ते मला कवितेत नाही जमणार. राहिलेलं मी तुम्हाला साध्या भाषेतच सांगणार. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यातली एकही गोष्ट खोटी नाही, ही फक्त ही काल्पनिकही गोष्ट नाही, ही माझी माझ्या बाबाची कथा आहे. आणि मला माफ करा, मी माझ्या बाबाला अरे तुरे केलं त्याबद्दल. धन्यवाद.